राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. दुष्काळाला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करा, खासदार अशोक चव्हाण यांची मागणी. नगरसेवक विनय गिरडे यांच्या सभापती पदाची आज औपचारिक घोषणा होणार. जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे सत्र सुरूच, आणखी दोन शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. लोहा तालुक्यातील चार ग्रामपंचायत बिनविरोध बिनविरोध ग्रामपंचायतीस आमदार चिखलीकर यांच्याकडून तीन लाखाची निधी. बीओटी संदर्भात आज जिल्हा परिषद मध्ये होणार निर्णय. आता बातमीपत्र विस्ताराने. मराठवाड्याला दुष्काळ राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करा, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, अशी मागणी काँग्रेसचे खासदार अशोक चव्हाण यांनी केली आहे. दुष्काळाच्या मुद्द्यावरून लोकसभेत आज चर्चा झाली, त्यावेळी अशोक चव्हाण हे बोलत होते. विशेष म्हणजे आजच अशोक चव्हाणच्या नांदेड मतदारसंघात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. अर्धापूर तालुक्यातील कोंढा येथील शिवाजी कदम यांनी कर्ज आणि नापिकीला कंटाळून जीवन संपवले, तर बिलोली तालुक्यातील आदमपूर मधल्या मसना येतोंडे या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. याच मुद्द्यावरून आज लोकसभेत चर्चा झाली. यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी दुष्काळग्रस्त भागाच्या मदतीसाठी ही राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करण्याची मागणी केली. महापालिकेच्या स्थायी समितीच्या सभापती पदासाठी काँग्रेसकडून नगरसेवक विनय गिरडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर शिवसेनेकडून नगरसेवक विनय गुर्रम्‍ा यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. स्थायी समितीमध्ये सध्या काँग्रेस आठ, शिवसेना तीन, राष्ट्रवादी दोन आणि एमआयएम असे पक्षीय बलाबल आहे. सभापती पदासाठी नऊ सदस्यांची आवश्यकता असून काँग्रेस पक्षाला एमआयएमने पाठिंबा दिल्याने काँग्रेसचे उमेदवार विजय गिरडे यांची निवड निश्चित झाली आहे. आज महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडीमध्ये हात उंचावून मतदान केले जाणार असून त्यात विनय गिरडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची चिन्ह आहेत. सतत नापिकी व कोरड्या दुष्काळामुळे व कर्जाला कंटाळून कोंढा तालुका अर्धापूर येथील शेतकरी शिवाजी मुकुंद कदम वय वर्ष त्रेचाळीस यांनी सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास शेतातील आंब्याच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. अर्धापूर तालुक्यातील ही पहिलीच आत्महत्या असून मयत शिवाजी कदम हा अल्पभूधारक शेतकरी असून वीज बिल, बँक कर्ज व इतर कर्ज कसे फेडायचे या विवंचनेत होता. अखेर त्यांनी सोमवारी आत्महत्या केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रकार दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्या अगोदर शासनाने ठोस उपाययोजना करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांचे मनोधैर्य वाढवणे गरजेचे आहे. मयत शिवाजी कदम यांच्या पश्चात दोन मुले, पत्नी, आई असा परिवार आहे. दुसऱ्या एका घटनेत बिलोली तालुक्यातील आदमपूर येथील तरुण शेतकरी मशना लक्ष्मण येतोंडे वय वर्ष अठ्ठावीस या शेतकऱ्याने आपल्या राहत्या घरी नापिकी व कर्जबाजारीपणाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केल्याची घटना आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पहिल्या टप्प्यातील ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी दहा ग्रामपंचायतपैकी चार ग्रामपंचायती बिनविरोधी जाहीर झाल्या आहेत. तालुक्यातील पहिल्या टप्प्यातील हळदव, शिवड, बोरगाव, कलंबर, कांबळत, जोशी सांगवी, जोमेगाव, गोंडगाव, मुरबी या दहा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा रंग भरला असून तेवीस डिसेंबर रोजी मतदान होऊन चोवीस डिसेंबर रोजी निकाल घोषित होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी मुरबी, हळदव, गोडगाव, जोमेगाव या चार ग्रामपंचायतीस प्रतिस्पर्धा उमेदवारांनी अर्ज दाखल दिले नसल्याने तालुक्यात होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीत निवडणूक जी गावे बिनविरोध येणार आहेत अशा गावच्या विकासासाठी स्थानिक निधीतून प्रत्येकी तीन लाख रुपयांचा निधी देण्याचे आमदार प्रताप पाटील यांनी जाहीर केले आहे. जिल्हा परिषदेच्या मालकीच्या मोकळ्या भूखंडावर बीओटी अंतर्गत बांधकाम करण्याची कामे हाती घेण्यासंदर्भात जिल्हा परिषदमध्ये मंगळवारी दिनांक दुपारी चार वाजता एक महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा परिषदच्या उत्पन्नाचे स्रोत नव्याने निर्माण करण्यासाठी जिल्हा परिषदच्या मालकीच्या मोकळ्या जागेवर बीओटी अंतर्गत कामे विकसित करण्याची संकल्पना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांनी प्रथम मांडली. तसेच त्या अनुषंगाने सर्व विभाग प्रमुखांनी आढावा बैठक घेऊन त्यांनी प्रशासन यंत्रणेला त्या अनुषंगाने स्पष्ट निर्देशही दिले. त्यानंतर उपाध्यक्षांनी घेतलेल्या या आढावा बैठकीस अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी आक्षेप घेऊन संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडे लेखी खुलासा मागितल्याने जिल्हा परिषद वर्तुळात मोठे वादंग निर्माण झाले आहेत. परंतु उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांनी मांडलेली नवीन उत्पन्न वाढीची कल्पना समाजहिताची व लोककल्याणकारी असल्याने प्रशासन स्तरावर त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या उपस्थित होणाऱ्या उद्याच्या आढावा बैठकीत बीओटी अंतर्गत नेमकी कुठली व कोणती कामे विकसित करण्यास प्राधान्य देण्यात येईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज चंद्रकांत हंडोरे नांदेडात. उंचाड येथे बासष्ट हजाराची घरफोडी. साखरणी परिसरात डेंग्यूचे रुग्ण वाढले. अर्धापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील आदर्श माता तथा माळकरी संप्रदायाच्या ज्येष्ठ महिला कार्यकर्त्या तानाबाई महादू लोणे यांचे वयाच्या एकशे पाचव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. तानाबाई लोणे यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात चार मुले, तीन मुली, नातू पणतू असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस: रवींद्र चव्हाण, विनोद डावरे, उपेका घाटे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. दुष्काळाला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करा, खासदार अशोक चव्हाण यांची मागणी. नगरसेवक विनय गिरडे यांच्या सभापती पदाची आज औपचारिक घोषणा होणार. जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे सत्र सुरूच, आणखी दोन शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले. लोहा तालुक्यातील चार ग्रामपंचायत बिनविरोध बिनविरोध ग्रामपंचायतीस आमदार चिखलीकर यांच्याकडून तीन लाखाची निधी. बीओटी संदर्भात आज जिल्हा परिषद मध्ये होणार निर्णय. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह.
नमस्कार लाईव्ह बातमी.